स्वाभिमानी महिला संघटनेच्या अध्यक्ष आणि Congress पक्षाच्या Pune शहर उपाध्यक्षा पल्लवी प्रशांत सुरसे यांच्या वाढदिवसानिमित्त हडपसर परिसरात अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्यात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून शुभेच्छांचा वर्षाव केला. कोरोना काळात हडपसर परिसरात झोकून देऊन केलेल्या भरीव कार्यामुळे प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे दाम्पत्य राजकारणातील सेवाभावी दाम्पत्य म्हणून ओळखले जाते. हॉस्पिटलपासून अंत्यविधी व्यवस्थेपर्यंत नागरिकांना आधार देत या दाम्पत्याने समाजकार्याची नवी उंची गाठली होती. त्यामुळेच परिसरातील मतदारांमध्ये त्यांच्या कार्याची चांगली चर्चा आहे. आगामी Pune महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सोळामधून पल्लवी सुरसे यांच्या नावाची चर्चा रंगू लागली आहे. सामान्य कार्यकर्त्या आणि सेवाभावी नेत्या म्हणून त्यांना संधी मिळावी असा विश्वास मतदारांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना व्यक्त केलाय. या सोहळ्याचं आयोजन सातववाडी गोंधळीनगर येथील जनसंपर्क कार्यालयात करण्यात आले होते. या ठिकाणी विविध मान्यवर आणि कार्यकर्त्यांनी भेटून शुभेच्छा दिल्या. सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते माजी आमदार मोहन जोशी, पुरंदर तालुका उपसभापती निलेश जगताप, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, दिलीप शंकर तुपे, योगेश ससाणे, विजय देशमुख, विजय मोरे, अनुप गौड, शोभा लगड, अविनाश काळे, सतीश जगताप, अभिजित कदम, महेश ससाणे, माजी नगरसेविका उज्ज्वला जंगले, सुभाष जंगले, चंद्रकांत ससाणे, तुकाराम ससाणे, वैभव डांगमाळी, गणेश फुलारे, नितीन आरू, वंदना मोडक, संजय शिंदे, शीतल शिंदे, बाळासाहेब हिंगणे, गौरव गायकवाड, अविनाश काळे, संकेत झेंडे, अमित गायकवाड, विक्रम जाधव, सतीश भिसे, किरण गाडेकर, दत्ताभाऊ खवळे, सचिन मोरे, स्वप्नील धर्मे, बच्चू सिंग टाक, निनाद टेमगिरे, गणेश काका जगताप, श्रीकांत ताम्हाणे यांच्यासह अनेक मान्यवर आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानगरपालिकेत सेवाभावी दाम्पत्याला संधी मिळावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली असून वाढदिवसाच्या निमित्ताने झालेल्या मोठ्या प्रमाणातील नागरिकांचा सहभाग ही चर्चा अधिकच रंगून गेला आहे.
मी माझ्यासह माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या सावली फाउंडेशनच्या वतीनं, सावली टीमच्या वतीनं पल्लवी तुला वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तुझ्या मनातील सर्व आशा आकांक्षा राजकीय सामाजिक जीवनामध्ये तुला यश मिळो अशी आज खर तर उद्यापासून नवरात्री आहे, देवी चरणी प्रार्थना करतो की तुला यश मिळो, तुझ्या आपल्या समाजाची सेवा करो आणि तुझ्या मनातलं स्वप्न पूर्ण हो अशी प्रार्थना करतो आणि तुला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज आपल्या सातवाडी गोंधळनगर भागामध्ये Congress च्या माध्यमातून सामाजिक काम करत असणाऱ्या
किशोर काका, हात येतोय अहो जरा लांब.
पल्लवी प्रशांत सुरसे दोघंही अतिशय लोकांच्या, समाजाच्या प्रत्येक अडीअडचणीसाठी धावून जातात आणि अशा या धावून जाणाऱ्या आणि अडीअडचणीला उभ्या राहणाऱ्या अशा पल्लवी सुरसे तिचा आज वाढदिवस. तिला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत असताना तिचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं तर जाणारच आहे आणि ते जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. त्याचबरोबर तिच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत त्याही पूर्ण हो असं मी आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
देव तेथेची जाणावा हे आपल्या मराठीमध्ये म्हणे, जे सर्वसामान्य लोकांसाठी खरंच काम करतात असं हे सुरसे दाखवते सातवाडीमधलं. प्रशांत भाऊपेक्षा मला जास्त अभिमान माझ्या बहिणीचा आहे. प्रशांत भाऊला नेहमी म्हणतो, प्रशांत भाऊचं काय होईल मला काय माहिती नाही, पण माझी बहिणीमध्ये ती कॅपॅसिटी आहे की ती Pune महानगरपालिकेमध्ये तिची एक जागा शिल्लक आहे आणि तिथं माझी बहीण बसली पाहिजे. मला प्रशांत भाऊचं काय घेणं देणं नाहीये, तोंडावर सांगतो. माझ्या बहिणीची कॅपॅसिटी आहे आणि ती त्यांच्यामध्ये क्षमता आहे की Pune महानगरपालिकेमध्ये त्यांच्यासाठी त्यांची एक जागा शिल्लक आहे आणि ती जागा ह्या जानेवारीमध्ये भरली जाईल असं मला नेहमीच विश्वास आहे.
भगिनी त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवस वाढदिवसाची सुरुवात ही आमच्या योगा ग्रुपच्या वतीनं सकाळी झालेली आहे. आणि दरवर्षी योगा ग्रुपच्या पहिली सुरुवात योगा ग्रुपमध्ये होत असते आणि आजही सकाळी जवळजवळ पावणे सात वाजता पहिल्यांदा त्यांचा वाढदिवस आमच्या धर्मवीर शंभूराजे योगा ग्रुपमध्ये झाला. आणि त्यावेळेपासून तर आतापर्यंत विजू भाऊंनी सांगितलं की ते दोन तास इथं होते, पण भरपूर गर्दी होती. गर्दी ही काय फक्त नावापुरती गर्दी नव्हती, वाखरण्याजोगी गर्दी होती, कारण प्रत्येक क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी आलेले होते.
वाटतंय आबा प्रशांतजी, सकाळी आम्ही कोविडच्या काळामध्ये असताना टू व्हीलर मध्ये म्हणजे टी हीटर घेऊन, कप घेऊन सकाळी सहा वाजता, आठ वाजता, अकरा वाजता, बारा वाजता, बारा चार वाजता आणि संध्याकाळी सात वाजता सर्व स्टाफ आमचा जवळजवळ तुम्हाला सांगतो हडपसरचा मेडिकल स्टाफ ज्यावेळेस होता कमीत कमी आम्ही दीडशे ते दोनशे जण मेडिकल स्टाफ होतो, म्हणजे डॉक्टर्स, फार्मासिस्ट, नर्सिंग स्टाफ वगैरे सगळे गोष्टी.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.